श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर आज तुला निश्चिंत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकायचा आहे. तुझ्या बाजूने मी कार्य करत असल्याचा अनुभव तुला वारंवार होत आहे. मी जेव्हा तुझ्यासाठी कार्य करतो तेव्हा तुझे रखडलेले कार्य देखील पूर्ण होताना तुला दिसून येतात. जे खूप काही काळापासून तुझे नाते तुझ्यापासून दुरावलेले होते ते देखील तुझ्या जवळ येताना तुला भासू लागतात. तुझा तो भास नसून ते सर्व काही सत्य आहे. तुझ्यासाठी आता असे काही घडत जाणार आहे जे अत्यंत शुभ फळ देणारे आहे. तुमची प्रतीक्षा लवकरच संपवण्यात येणार आहे. मला माहीत आहे की तुम्ही कोणत्या गोष्टींसाठी प्रतीक्षा करत आहात. बाळा, माझे तुमच्यावर संपूर्ण लक्ष आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता आणि काही पूर्ण श्रद्धेने मागू पाहता तेव्हा ते देण्याची सर्व काही नियंत्रित व्यवस्था देव पाहत आहेत. तुम्ही फक्त निश्चिंत राहावे, आपल्या कर्मात अधिक मन लावावे आणि योग्य दिशेत ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामींच्या शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर संपूर्ण विश्वास ठेवावा अशी देवाची इच्छा आहे. देव तुमच्यासाठी जे काही कार्य करत आहे त्या कार्यांमध्ये तुमचे मन लावावे. तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला नक्कीच आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होणार आहे, यावर विश्वास ठेवावा अशी देव तुम्हाला आज्ञा करत आहेत. देवाच्या अफाट आणि अनंत ऊर्जेने तुम्ही परिपूर्ण व्हावे. तुमच्या जीवनातील क्लेश, संकट आणि खूप काही असे दोष जे निघून जावे तुम्हाला असे वाटत असेल तर देवावर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठीच कार्य करत आहेत.
तुमच्या जीवनात एक उद्देश ठेवा, जो उद्देश निरंतर तुमच्या डोळ्यापुढे असावा. देव तुम्हाला नक्कीच त्या उद्देशात पार होण्यासाठी, उत्तीर्ण होण्यासाठी सहाय्य देत आहे यावर विश्वास ठेवा. तुमचे ध्येय जेव्हा तुम्ही निश्चित करून पुढे जाल तेव्हा देवाची अशी कृपा जी अद्भुत आणि जी चमत्कारांनी युक्त असेल ते तुम्हाला नक्कीच दिल्या जाईल. कधीकधी तुम्हाला खूप काही कामांचा कंटाळा देखील येत असेल, पण तसे करू नका, कारण त्याच कार्यातून पुढे जाऊन तुम्हाला खूप काही उत्साह, आनंद आणि प्रगतीचा काही असा अंश प्राप्त होणार आहे. म्हणूनच ते कार्य तुमच्यापर्यंत येऊन थांबले आहे. विश्वास ठेवा की देवाचे अनंत अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. देवाची अनंत लीला जेव्हा सुरू असते तेव्हा खूप काही परिवर्तन तुम्हाला पाहायला मिळतात. त्यात कधीकधी तुम्हाला काही नकारात्मक वाटणाऱ्या गोष्टीही तुमच्याकडे येताना दिसतात, पण त्या तुमच्यासाठी नकारात्मक नसून त्या तुमच्या प्रगतीत तुम्हाला सहाय्यक ठरणार असतात. म्हणूनच देव त्या तुमच्या दिशेने पाठवतात. जसे काही लोक तुम्हाला विरोधी वाटतात, पण ते पुढे जाऊन तुमच्या कार्यात तुम्हाला मदत करणारे ठरणार असतात. म्हणूनच ते तुमच्या दिशेने पाठवले जातात. देव म्हणतात, मला माहीत आहे काही गोष्टींचा तुला फार कंटाळा येतो, पण ते निरंतर तुझ्यासाठी कंटाळवाणे ठरणार नाही. बाळा, माझ्या वचनांवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला अंधारातून बाहेर येण्याचे मार्गही मीच दाखवत असतो. जर तुम्ही या क्षणाला माझी प्रार्थना करत आहात तर निश्चिंत राहून ती प्रार्थना करा. मनात जेव्हा निश्चिंतता असेल तेव्हा तुमच्यासाठी असे अद्भुत आणि असे काही मार्ग उघडले जातील जे आजपर्यंत बंद होते. तुमच्याकडे तुमचे ते नाते प्रेमासहित आकर्षित होईल. तुम्ही ज्यासाठी माझी प्रार्थना वेळोवेळी करत आहात त्यासाठी सज्ज व्हा, कारण येणारे आशीर्वाद तुमच्यासाठी अद्भुत आणि कल्याणकारी आहेत. माझ्या मुला, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव करणारे काही असे चमत्कारिक जे तुझ्या दिशेने पाठवत आहे त्यासाठी तू सज्ज हो. ते आशीर्वाद फक्त तुला आणि तुलाच प्राप्त होतील. विश्वास ठेव, तुझे कर्तव्य, तुझे कर्म तू निरंतर करत राहा. त्यांना टाळण्याचा मात्र प्रयत्न देखील करू नकोस, कारण या सर्व योजनेतूनच तुझ्यासाठी खूप काही असे घडवण्यात येत आहे जे आज तुमच्या दृष्टीला दिसणार नाही, पण माझे कार्य तुमच्यासाठी पडद्याआड सुरू आहे. जर तुमचा विश्वास माझ्या अनंत शक्तीवर आहे तर माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा जाणतात. तुम्ही स्वामींचे श्री स्वामी समर्थ नाम जप करत राहा. या नाम जपात इतकी अनंत शक्ती आहे ज्यामुळे तुमचे कित्येक दिवसांचे झालेले काम वेगवान गतीने प्रगतिशील तुम्हाला दिसून येईल. जर तुम्ही खूप काही अनुभव घेण्याच्या तयारीत असाल तर देव नक्कीच तुमच्या दिशेने ते देतील. काही अद्भुत चमत्कारही तुमच्या आयुष्यात घडून येतील. फक्त विश्वास ठेवा आणि शांत राहा. तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. जो स्वामी भक्त मनापासून स्वामींवर विश्वास ठेवतो, अगदी या क्षणाला देखील काही कठीण वाटत असेल, काही अशक्य वाटत असेल, तरी देखील स्वामींवर विश्वास ठेवून स्वामी माझे कल्याण करतील यावर ज्याचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी लिहा, स्वामी माझे कल्याण करा, आणि मग बघा देवांचा अद्भुत चमत्कार. जेव्हा अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ येते त्या अगोदर तुम्हाला खूप काहीतरी असे होते जे काही सहन करू शकत नाहीत, आणि काही जे सहन करतात ते देवाची कृपा निरंतर प्राप्त करतात, कारण त्यांचा विश्वास डगमगत नाही. ते कधीही देवावर शंका घेत नाहीत, कारण त्यांना हा संपूर्ण विश्वास असतो की देव माझ्यासाठी जे काही करत आहेत, जो काही निर्णय घेत आहेत तो माझ्यासाठी उत्तमात उत्तम असेल. त्याचप्रमाणे आताही सर्व काही घडणार आहे. निश्चिंत राहा. तुमचे कार्य, तुमच्या कार्यातले अडथळे आणि सर्व काही तुमच्या बाजूने होणार आहे यावर विश्वास करा. आनंदी राहा आणि उत्साहाने श्री स्वामी समर्थ या नाम जपात निरंतर नामस्मरण करा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर नक्कीच याला शेअर करायला विसरू नका. तुमचे जे नाते आज तुमच्यापासून दूर असेल ते जर तुम्ही प्रार्थना केली तर तुमच्या जवळ येईल.
तुमचे काही कार्य अडत असेल तर ते स्वामी कृपेने पूर्ण होत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.